नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन मोठा निर्णय झालेला आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, अर्ज पेंडिंग आहे, मग काय करावे? महिलांच्या पात्र अपात्र यादीच्या संदर्भात अजितदादांनी ह्या ठिकाणी महत्त्वाची जी काही माहिती आहे ती अतिशय महत्त्वाची माहिती माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ही माहिती दिलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वच महिलांना, माता भगिनींना ह्या ठिकाणी सूचना आहे, लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका आणि लवकरात लवकर चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या एकन एक अपडेटसाठी लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर बघा, अर्ज पेंडिंग आहे, महिलांच्या पात्र अपात्र यादीबाबत महिलांना त्या ठिकाणी खूप अडचणी आहेत, खूप कमेंट्स आलेले आहेत. त्यासोबतच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी खूप महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे, त्याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एक एक करून संपूर्ण जी काही माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. बघा, तर बघा, एक एक करून आपण संपूर्ण माहिती पाहूया. पाहू शकता बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं, बहुतेक महिला ज्या आहेत, माता भगिनी आहेत, त्यांना ह्या ठिकाणी पेंडिंगच पाहायला मिळते. बघा, पेंडिंग आहे, माझा पेंडिंग आहे. त्यानंतर जर आपण खाली गेलो तर बघा, इन रिव्ह्यू असे आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बहुतेक जे आहेत ते म्हणजेच जर आपण या ठिकाणी पाहिलं, मला बहुतेक कमेंट या ठिकाणी व्हिडिओमध्ये आलेल्या आहेत त्या पेंडिंगच्या संदर्भात आहे. बघा, अजून दाखवतो. तर बघा, पाहू शकता, पेंडिंग आहे, पेंडिंग आहे. नंतर आपण पुढे गेलो तर बघा, इन पेंडिंग दाखवत आहे. नंतर बघा, खाली पेंडिंग आहे. अशा पद्धतीने आपल्याला पेंडिंग जे आहेत ते अर्ज त्या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजेच महाराष्ट्रातील बहुतेक महिलांचे अर्ज त्या ठिकाणी पेंडिंगवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठीक आहे, आता यावर उपाय काय आहे, कशा पद्धतीने तुमचा हा जो काय ऑप्शन आहे तो चेंज होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला काय काय त्या ठिकाणी माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व महिलांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया पेंडिंगच्या संदर्भात. तर बघा, सर्व माता भगिनी पाहू शकता, सकाळमध्ये आलेली बातमी आहे, आजच आलेली आहे. बघा, लाडकी बहीणच्या अर्जांच्या आजपासून छाननी, म्हणजे 27 म्हणजेच आजपासून त्रुटी पूर्ततेसाठी मिळणार एक संधी, अर्ज भरला तेथेच करावी लागेल त्रुटी पूर्तता. बघा, ज्या ठिकाणी अर्ज भरला असेल तेथेच तुम्हाला त्रुटींची जी काही पूर्तता आहे ती करावी लागणार आहे. 31 जुलैपर्यंत अर्ज केलेल्यांना पहिल्यांदा लाभ मिळेल. बघा, 31 जुलैपर्यंत ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला असेल त्यांना पहिल्यांदा या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यातील 5,28,000 महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. बघा, 5,28,000 महिलांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. या सर्व महिलांची अर्जांची उद्यापासून म्हणजे शनिवारी तालुकास्तरीय समित्यांकडून पडताळणी होणार आहे. बघा, सुरुवातीला तालुकास्तरीय जी काही समिती आहे त्यांच्याकडून पडताळणी होणार आहे आणि त्यानंतर या समित्यांनी पात्र केलेली यादी जिल्ह्याच्या समितीकडे पाठवली जाणार आहे. म्हणजेच विधानसभाची जी काही त्या ठिकाणी समिती नेमण्यात आलेली आहे तर त्या समितीकडे ही जी काही यादी ती पाठवली जाणार आहे. त्यामुळे बहुतेक ज्या काही महिला आहेत, माता भगिनी आहेत, त्यांचे जे काही अर्ज आहेत ते त्या ठिकाणी पेंडिंगवर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही, लवकरच ह्या ज्या काही समिती आहेत त्या तुमच्या अर्ज त्या ठिकाणी पात्र करतील. आता हे अर्ज कधीपर्यंत पात्र होऊ शकतात? बघा, पुढचा आठवडा, आता शनिवार रविवार गेल्यानंतर सोमवारपासून पुढच्या आठवड्यामध्ये बहुतेक जे काही अर्ज आहेत ते अर्ज त्या ठिकाणी पात्र होऊन जातील. ज्यांच्या काही त्रुटी असतील त्या त्रुटींची तुम्हाला या ठिकाणी बघा त्रुटी सुधारवण्यासाठी देखील तुम्हाला या ठिकाणी जी काही संधी आहे ती दिली जाणार आहे. बघा, बघा, या ठिकाणी पाहू शकता 31 ऑगस्टपर्यंत करता येणार अर्ज. जिल्ह्यातून आतापर्यंत 5,28,000पर्यंत ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. शनिवारपासून म्हणजेच तारीख 27पासून त्या अर्जांची तालुकास्तरीय समित्यांकडून पडताळणी होणार आहे. बघा, तालुकास्तरीय जी काही समिती आहे त्यांच्याकडून त्या ठिकाणी पडताळणी सुरू आहे. त्यांच्याकडील यादी जिल्हास्तरीय समितीकडे येईल आणि त्यानंतर त्यानुसार पात्र महिला अर्जदारांना लाभ मिळणार. 31 ऑगस्टपर्यंत पात्र महिलांना योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. बघा, 31 ऑगस्टपर्यंतची मुदत तुम्हाला देण्यात आलेली आहे. आता बघा, ही जी काही संपूर्ण माहिती ती बघा प्रसाद मिरकले, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी दिलेली आहे. म्हणजेच ऑफिशियल माहिती या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते आणि ऑफिशियल माहितीच मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर बघा, त्रुटी पूर्ततेसाठी ज्यांचा अर्ज त्या ठिकाणी त्रुटीमध्ये निघेल, ज्यांचा अर्ज त्या ठिकाणी डिसअप्रूव्ह होईल त्यांच्यासाठी एक संधी मिळणार आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी अर्ज केले आहेत त्यांच्या अर्जात काही त्रुटी राहिली असल्यास त्यांच्या पूर्ततेसाठी त्यांना एक संधी मिळणार आहे. त्यांनी ज्या लॉग इनवरून अर्ज केले आहेत त्याच लॉग इनवरून त्यांना त्रुटी पूर्तता करता येणार आहे. म्हणजे ज्या प्रोफाईलवरून तुम्ही अर्ज केला असेल त्याच प्रोफाईलवरून तुम्हाला त्रुटी पूर्तता करता येणार आहे. त्या अर्जाची पुन्हा पडताळणी होऊन तालुकास्तरीय समिती त्याची छाननी करून ते अर्ज पुढे जिल्हास्तरीय समितीकडे येतील. त्या ठिकाणी यादी अंतिम होऊन त्या लाडक्या बहिणींना शासनाकडून प्रतिमहा 1500 रुपये मिळतील. योजनेची अंमलबजावणी 1 जुलैपासून सुरू झाल्याने लाडक्या बहिणींना एकदम 2 हप्ते वितरित होणार आहेत. तर बघा, एकदमच तुम्हाला 2 हप्ते जे आहेत ते दिले जाणार आहेत. 3000 रुपये तुम्हाला एकाच वेळी त्या ठिकाणी दिले जाणार आहे रक्षाबंधनाच्या निमित्ताने. त्यामुळे ज्यांचा अर्ज पेंडिंगवर आहे त्या महिलांनी काळजी करायची नाही. बहुतेक महिलांनी पेंडिंग पेंडिंग त्या ठिकाणी लिहून पाठवलं होतं. आता पेंडिंग आहे मग काय करायचं आहे, तर काळजी करू नका. तुमचे अर्ज त्या ठिकाणी तालुकास्तरीय समितीकडून जिल्हास्तरीय समितीकडे जातील आणि त्यानंतर तुमचे जे काय अर्ज आहेत ते त्या ठिकाणी पात्र होणार आहे. आता पुढच्या हप्त्यामध्ये, कारण आजचा शनिवार आहे, उद्या रविवार असल्या कारणास्तव त्या ठिकाणी विलंब होऊ शकतो, त्यामुळे काळजी करायची नाही. सोमवारपासून तुमचे जे काय अर्ज आहेत ते त्या ठिकाणी पात्र व्हायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर बघा अजून महत्त्वाची माहिती. आता बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी सुरू होती. म्हणजेच न्यूजमध्ये ती बातमी आपल्याला पाहायला मिळते. बघा, मात्र विरोधकांच्या टीकेमुळे ही योजना वादात सापडली आहे. यानंतर वित्त विभागाने या योजनेच्या खर्चावरून चिंता व्यक्त केल्याच्या बातम्या समोर येत होत्या. मात्र आता या सर्व प्रकरणी अजित पवार यांनी खुलासा केलेला आहे. स्वतः अजितदादा यांनी या ठिकाणी संपूर्ण माहिती दिली. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून सध्या सुरू असलेल्या चर्चेवर खुलासा करताना अजित पवार यांनी ट्विट करताना म्हटले की, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि राज्याचा अर्थ व नियोजन मंत्री म्हणून मी स्वतःच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याच्या वर्ष 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पात सादर केली आहे. वित्त व नियोजन सर्व संबंधित विभाग तसेच राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतरच या योजनेची घोषणा मी राज्याच्या अर्थसंकल्पात केली असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली. महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि राज्याचा अर्थ व नियोजन मंत्री म्हणून मी स्वतःच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याच्या वर्ष 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पात सादर केलेली आहे. वित्त व नियोजन सर्व संबंधित विभाग तसेच राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतरच या योजनेची घोषणा मी केलेली आहे. तर बघा, या ठिकाणी ऑफिशियली पूर्वीचं ट्विटर आताचं एक्सवर या ठिकाणी माननीय अजितदादा यांनी संपूर्ण माहिती जी ती दिली. बघा, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि राज्याचा अर्थ व नियोजन मंत्री म्हणून मी स्वतःच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजना राज्याच्या वर्ष 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पात सादर केली आहे.
वित्त व नियोजन सर्व संबंधित विभाग तसेच राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतरच या योजनेची घोषणा मी केलेली आहे. तर पाहू शकता बघा, 27 जुलैला आजच केलेली त्यांनी संपूर्ण जी काही माहिती आहे ती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच आपल्याला न्यूजमध्ये पाहायला मिळत होतं बघा की वित्त विभागाचाच त्या ठिकाणी विरोध आहे, अर्थ विभागाचाच त्या ठिकाणी विरोध आहे अशी माहिती पाहायला मिळत होती. तर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे, त्यामुळे काळजी करायचं नाही. ही जी काही योजना आहे ती अतिशय महत्त्वाची आणि सर्व महिलांसाठी उपयुक्त अशी योजना या ठिकाणी असणार आहे. आता काही महिलांचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, पहिलाच प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. सर, माझ्या पत्नीचे लग्न अगोदरचे वेदिका होते व लग्न अगोदरचे नाव वेदिका होते, आता जयश्री आहे. आधार कार्डवर व बँक पासबुकवरती सुद्धा जयश्री आहे, रेशन कार्डवर नाव नाही आहे. काय करावे, प्लीज सहकार्य करावे, उपाय सुचत नाही. बघा, यांना मी उत्तर देखील दिलेले, तशाच पद्धतीने तुम्हाला देखील मी उत्तर देत असतो. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. बघा, यांना उत्तर काय दिले, तुमचं नाव असलेलं अपलोड करा. बघा, आता ज्या रेशन कार्डमध्ये तुमच्या पत्नीचं नाव नसेल, आता तुमचं नवीनच त्या ठिकाणी लग्न झाले असेल, तुमच्या पत्नीचं नाव नसेल, तुमच्याजवळ विवाह प्रमाणपत्र म्हणजेच लग्नाचे प्रमाणपत्र देखील नसेल, तर तुमचं म्हणजेच पतीचं नाव असलेलं जे काही रेशन कार्ड आहे ते तुम्ही अपलोड करू शकता, ते चालणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही. अशा पद्धतीची जेवढ्या काही माता भगिनींना अडचण असेल, नवीन लग्न झालेले ज्या काही भगिनी असतील तर त्यांनी अशा पद्धतीने या ठिकाणी करायचे. जर तुमचं नाव रेशन कार्डमध्ये नसेल तर तुम्ही तुमच्या पतीचं देखील रेशन कार्ड त्या ठिकाणी अपलोड करू शकणार आहात. पुढचा प्रश्न बघा. तर बघा, यांनी विचारलेला प्रश्न आहे, सर माझी अशी तक्रार आहे की माझ्या नावावर बिझनेस म्हणजेच लिफ्ट मेंटेनन्स, लिफ्ट इन्स्टॉलेशन आहे. माझ्या मिस्टरच्या नावावर करता येत नाही, त्यांच्या नावावर करता येत नाही, घर चालवण्यासाठी दुसरे साधन नाही. आता बघा, यांना आणि बहुतेक माता भगिनी आहेत ज्या महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींसाठी असा प्रश्न असेल, ज्यांच्याजवळ गाडी असेल म्हणजेच ती गाडी त्यांची त्या ठिकाणी ते चालवत असतील किंवा मग ते ड्रायव्हर असतील, त्यांच्यासाठी बघा काय करायचे तुमचं. तुम्हाला ह्या ठिकाणी बघा, यांना उत्तर दिलेलं आहे मी. वार्षिक उत्पन्न तुमचं बघा, वार्षिक उत्पन्न जे आहे, इन्कम सर्टिफिकेट जे आहे तुमचं, तर ते वार्षिक उत्पन्न म्हणजेच उत्पन्नाचा दाखला जो आहे तो जर तुम्हाला 2.5 लाखांच्या आत असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. ठीक आहे, ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असेल त्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत. ज्यांचं 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल त्यांनी या योजनेमध्ये अर्ज करायचा नाही आहे. तुमचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी अपात्र होऊ शकतो, अपात्रच होणार आहे, कारण त्या योजनेच्या अटीच आहेत. त्यामुळे 2.5 लाखांच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांनी या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. त्यासोबतच काही अजूनही महिला आहेत, माता भगिनी आहेत, सरकारी नोकरी आहे किंवा पेन्शन आहे, तर बघा तुम्हाला देखील सांगतोय, सरकारी नोकरीसाठी तर ही योजना त्यांनी स्पष्टपणे योजनेच्या नियमात दिलेलं आहे की सरकारी नोकरी असेल तर ते योजनेसाठी पात्र नाहीत, परंतु पेन्शन असेल तर आता बघा, पेन्शन असेल आणि जर तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, परंतु तुमचं जे काही रेशन कार्ड आहे ते वेगळं असायला पाहिजे. कारण बघा, पेन्शन जे त्या अगोदर त्या ठिकाणी वेगळ्या म्हणजे जे काही माता भगिनी माता असतील तुमचे किंवा आईवडील असतील त्यांना त्या ठिकाणी असेल आणि तुमचं जर रेशन कार्ड वेगळं असेल आणि तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. संपूर्ण माहिती जी आहे ती या ठिकाणी क्लिअर झाली असेल अशी अपेक्षा करतो. अजूनही कुठली अडचण असेल माता भगिनींना तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पेंडिंगच्या अर्जासंदर्भात तुम्हाला माहिती देखील मी दिलेली आहे. त्यासोबतच अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बघा, ज्यांनी ऑनलाईन अर्ज भरलेला आहे, ज्यांनी ऑनलाईन अर्ज भरलेला आहे त्यांनी ऑफलाईन अर्ज करण्याची आवश्यकता नाही आहे. बघा, ज्यांनी ऑनलाईन अर्ज भरलेला आहे त्यांनी ऑफलाईन अर्ज भरण्याची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे. बहुतेक अशा महिला आहेत त्यांनी कमेंट करून सांगितलं होतं, सर ऑनलाईन अर्ज भरला होता, तो पेंडिंग दाखवतोय, ऑफलाईन भरू का? तर काळजी करू नका, ऑफलाईन भरण्याची आवश्यकता नाही. ऑनलाईनचे अर्ज देखील पात्र होत आहेत, फक्त थोडा वेट करा. पुढच्या आठवड्यामध्ये तुमचे देखील अर्ज त्या ठिकाणी पात्र होणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. आणि जे ऑफलाईन ज्यांनी अर्ज भरलेला आहे त्यांनी देखील काळजी करू नका. पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला स्वतःच त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, ज्यांच्याकडे तुम्ही अर्ज भरला आहे तेच तुम्हाला त्या ठिकाणी कळवतील किंवा तुम्हाला SMS देखील येणार आहे, मोबाईलवर तुमच्या SMS देखील येणार आहे, त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. संपूर्ण माहिती मी या ठिकाणी माता भगिनींसाठी घेऊन येत असतो. सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण माहितीसाठी. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची अजून एक महत्त्वाची अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.